पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. विधानसभा जाहीरनाम्यामधील आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे बरंच लक्ष लागून होतं आजच्या अर्थसंकल्पात या लाडक्या बहिणींना काय मिळणार, मात्र एकवीसशे रुपयांची कोणतीही घोषणा झालेली नाहीये.
मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. मान्यता प्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
जे आहे एक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे, ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
छत्तीस हजार
त्यामुळे विरोधक जे आहेत त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही. आता ते ते वाढणार कधी वाढणार कधी वाढणार त्याच्यावर आमचं काम चालू आहे. आता आम्ही जी घोषणा केलेलं केलेलं आहे ते प्रिंटिंग मिस्टेक नाही आहे, ते ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत. जे जे केले ते पंचवार्षिक असतं ना, पाच वर्षाचा आपला वचननामा असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचं गणित केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी आहेत, पत्रकारांच्या पण सोयी सुविधा आहेत, हे मिळाल्या पाहिजे सर्व. बाबा संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, शेत पगार, कमिटेड एक्सपेंडिचर, हे सगळं करायचं आहे ना. कर्ज काढले त्याचं व्याज द्यायचं आहे ना, सगळं आहे. ही कसरत जी आहे आम्ही योग्य पद्धतीने करतोय आणि त्यामुळे महिलांचं देखील धोरण जे आहे त्याच्यामध्ये नवीन की आपण युनिटी मॉल करतोय, म्हणजे महिलांना फक्त आम्ही पंधराशे रुपये देऊन थांबलो नाही तर त्यांना लखपती करायचं आहे, ते देखील आम्ही करतोय. आणि
सव्वीस लाख यावेळेस त्यावेळेस वेळेस सव्वीस लाख महिला लखपती करण्याचं टार्गेट.
सव्वीस लाख महिला लखपती करण्याचा, जसं जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्यांनी देखील उज्ज्वला योजना, जनधन योजना, अशा अनेक योजना महिलांना आत्मसन्मान, महिलांना आत्मनिर्भर करण्याचं जे त्यांचं संकल्पना आहे त्याच्यात आम्ही योगदान देतो. जसं शेतकऱ्यांना देखील नमो सन्मान शेतकरी योजना ते आम्ही केली केली आम्ही ना. आतापर्यंत कधी सततच्या पावसामुळे नुकसान दिलं जात नव्हतं, आम्ही दिलं, देतोय, पुढेही देतोय, देत राहणार. त्यामुळे शेतकरी, महिला आणि जे मग महिला आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सिनियर सिटीजन आहेत, युवा आहेत, या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्यांच्या मागे उभे राहण्याचं हे आम्ही कायम त्या ठिकाणी ठेवणार आहे. आणि आम्ही तिघं आहोत आणि तिघही भाऊ आमच्या बहिणींच्या मागं कायम उभे राहू अशा प्रकारचं इकडे मी आपल्याला सांगू इच्छितो.
च्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये. एकवीसशेचा योग्य तो निर्णय, जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असतं ते पुढच्या पाच पंचवार्षिक या स-, संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो. त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईल. पण आपल्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून अशाच पद्धतीनं चालू राहील.